मावशी माझा नवरदेवच पळून गेला. इकडं आला का पाहते, चार दोन हाका मारून पाहते, आला असला तर ठीक, यातलाच एखादा कवळा बघून करते. ऋतिक, ए ऋतिक, दिसत कविता कुठं पाठीमाग? ऋतिक आता येईल पहा, चौथ्या गिअरला येतोय. ए ऋतिक, ऋतिक चल नाही तर मी सिस्टीम वाल्यासोबत पळून जाईल. हो हो हो. नवरा मात्र खूप खुश झाला. त्यांचं बी खरंय, आता तरण्या पोराचे लग्न जमनात, मग यांचं जमलं ही किती मोठी गोष्ट आहे. बरं का, सर्व वराड या ठिकाणी जमलेलं आहे नेमकं. बरं का, नेमकं वराड एवढं जमले कळायला मार्ग नाही. नवरीकडचं वराड कोणतं आणि नवरदेवाकडं पलीकडं सारखं माहिती तुम्ही लय चिकटू नका. हो ना मामा, त्यांना धरा आणि दाव्यानं बांधा जरा, लग्न होस तर दम काढा म्हणत. काय माहित, उता वेळ नवरा आणि गुडघ्याला बाशिंग म्हणल्यासारखं काम झालं यांचं. तसं धरा त्यांना, त्यांना सोडू नका, त्यांना सोडू नका. बरं का, एवढं वराड जमलं, कळायला मार्ग नाही. नवरदेवाकडचं वराड कोणतं, नवरीकडचं वराड. नवरदेवाकडचं वराड हातवर करा. नवरदेवाकडचं एक, दोन, तीन, साडेतीन, चार, एवढं चालत होय. आता नवरीकडचं वराडावर हातवर करा. नवरीकडचं वराड, तुम्ही तर परमाजी इज्जतच घातली. एवढं चालत, एवढं चालत, बाकीचे नुसते गिळायला आले वाटतं. काळजी करणं काय, जेवणाची सोय सुद्धा आपापल्या घरीच केलेली आहे. त्यामुळं पाठीमागं इकडं अक्षता पोहोचल्या का? इकडं पाठीमागं अक्षता आल्या का? नसल्या आल्या तर कोणी चप्पलान दगड फेकून मारू नका. सर्वप्रथम मी माझ्या मामाची ओळख करून देते, नवरदेवाच्या मामाची ओळख करून देते. नवर नवरीचं मामा कोणतरी उभा राहील, मा पाठीमागं उभा राहिला, पाठीमागे उभा राहिला. धोंडगे मामा, धोंडे घेऊन इकडे या, लवकर ये धोंडे मामा. मामा या की, लयच लाजता तुम्ही. हा गास हा गाडीवाली, गाडीवाले मामा धरा त्यांना, टाळानं बांधा त्यांना.
मामा, हे माझे मामा, हे नवरीचे मामा, नवरदेवाचे मामा, यांची ओळख करून देते पहिल्यांदा मी तुम्हाला. हा, हे दिस is my माझा मामा आणि दिस इज माझ्या नवऱ्याचा मामा. हा, आणि दिस is my केरबरी. बरं का, यांची ओळख करून देते. हे माझे मामा, हे सध्या दुबईला असतात.
काय काय काय
दुबईला यांचा खूप मोठा बिझनेस आहे.
काय
हो, हे का नाही तिकडं चपला सांधायला असतात. आणि दिस इज माझ्या नवऱ्याचं मामा, हे सध्या अमेरिकेला असतात. एवढं बोललं होत्या मग सोडा, मी बघते त्यांच्याकडे. हे सध्या अमेरिकेला असतात बरं का, यांचा अमेरिकेला खूप मोठा बिझनेस आहे. हे का नाही अमेरिकेला केस फुगे विकायला असतात. पण लग्नात वे- वेळात वेळ काढून लग्नासाठी दोन्ही मामा उपस्थित राहिले. दोन्ही मामाला धन्यवाद, आपलं धन्यवाद. लग्नाला सुरुवात करायची करायची का लग्नाला सुरुवात?
आवाज आवाज शुभ मंगल साधा शुभ मंगल साधा. स्वस्ति गणनायक गजमुख मोरेश्वर सिद्धिदो बल्लाळो विनायक चिंतामणी लेण्याद्री शुभ शुभ मंगल शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल.
या ठिकाणी लग्नाचा सोहळा पार पडलेला आहे. एवढे लग्न केले बाई मी आजपर्यंत, पण असा नवरा नाही भेटला मला. यांना आपल्या सोबत घ्या, कुठं ना कुठं कामाला येतील. मामा यांना बांधा.
बांधून आता कायमचा ठेवतो बांधून, सोडीत नाही. नाव घ्यायचं म्हणून
बरं का मावशी, लग्न सोहळा या ठिकाणी पार पडला. आता लग्नानंतर नाव घेण्याचा कार्यक्रम असतो. लेडीज फर्स्ट म्हणून सुरुवातीला मी नाव घेईल, नंतर आमचे हे नाव घेतील. देवळीत देवळीत देवळी देवळीत होती खिसणी.
देवळी बघ.
शांत राहा दोन मिनिटं. लय हिरा लाखात एक हिरा सापडला मला. बरं काय, देवळीत देवळी देवळीत होती खिसणी. देवळीत देवळी देवळीत होती खिसणी. हो, तुमचं नाव काय? काय काय नाव आहे? बाळाराम. बरं झालं बाई या मग जुळला, कारण माझ्या पहिल्या बी नवऱ्याचं नाव बाळारामच होत. बरं घेते ऐका. देवळी देवळी देवळीत होती खिसणी. देवळी देवळी देवळीत होती खिसणी. आमचे बाळाराव बसले संडासला, डुकरनं दिली ढोसणी.
आता मी नाव घेतो. सासू माझी बसली आईस पैस, सासू माझी बसली आईस पैस, आणि माधुरी माझी गवळ्याची म्हैस, माधुरी माझी गवळ्याची म्हैस.
खरं सांग मावशी, काय म्हटले मला? माधुरी माझी गवळ्याची म्हैस. खरं सांगा मावशी, कोणी माझ्या आईसारखं, बहिणीसारखं, कोणी भावासारखं, वडिलासारखे, कोणी म्हशीसारखे दिसते का? मी म्हशीसारखे दिसते? कोण म्हणलं का महाराज तुम्ही का तुमच्या रानात चरायला आलती मी? बरं काळजी करणार. आणखीन यांच्यापेक्षा भारी नाव घेते. कशी दिसते मावशी मी? दिसते का नाही ओमिनी कार? दिसते का नाही मारुती कार? हे बघा ना आमचं तीन चाकी टेम्पो, वाकडा वाकडा. बरं घेते एक आणखी यांच्यापेक्षा सुंदर नाव घेते. आला आला रुकवत रुकवतात होता पेढा, आला आला रुकवत रुकवतात होता पेढा, मी गवळ्याची म्हैस तर आमचे हे पकालीचा रेडा. ए आणि त्या सुंदरपैकी एक सुंदर नाव घेते. आधी केली बारशी पैठण केलं गेल्या वर्षी, आधी केली बारशी पैठण केलं गेल्या वर्षी, पैठणात परिणात महाराजांची कावड, मग लागली पंढरीची आवड. खाता का माई? मग लागली पंढरीची आवड, पंढरीत पहिला विठ्ठल रुक्माईचा जोडा, मग पहिला पालखीचा वडा, पालखीच्या वड्यात नसतो ज्ञानोबरायचा घोडा, ज्ञानोबरायचा घोड्याला घुंगराची हलकी मुक्ता, मग पहिली मुक्ताबाईची पालखी, मुक्ताबाईच्या पालखीला मोत्याचा तुरा
पुढं
आणि नवरा मिळाला मला म्हातारा. मग पहिला गोपाळपुरा, गोपाळपुऱ्यात पहिला जनाबाईचा खेळ, मग झाली आळंदीला जायची वेळ, आळंदीचा सोहळा खास देवाले आसपास साधू संतांची केली सेवा. मग गेली महादेवा, महादेवात व्हायला बळी, मग झाली जगन्नाथाची पाळी, जगन्नाथ मध्ये घेतली माळ, मग झाली घरी जायची वेळ, घरी न्यायला घेतली भेळ, भेळमध्ये होता लसूण बरं का, ओ केरबरी ओ कॅडबरी, भेळमध्ये होता लसूण आणि आमच्या मिस्टरांचं नाव घेते बाथरूम मध्ये बसून.
बरी.
ए चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या, आणि चला हो लग्नाला माझ्या, आणि चला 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 लग्नाला माझ्या. ओ नवरदेवाला मोकळं करते जरा. बसा खाली बसा, बसून शान घ्या. एकदा नवरदेवासाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. कुणीच उठत नव्हतं गावातली, तेवढाच बिचारा उठला पण धिंगाणाच घातला त्यानं. ए सज्जन हो, मुलगी सासरी नांदायला, लग्न झाल्यानंतर मुलगी सासरी नांदायला जात असते. ज्या वेळेला ती मुलगी सासरी नांदायला जाते ना, त्यावेळी त्या गावातील लहान थोर मंडळी त्या मुलीला वाट लावण्याकरता एकत्र जमतात.